नमस्कार, Awaj News Networkच्या रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा या कार्यक्रमात मी काजल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकताच भिवंडी लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये 20 तारखेला मतदान झालेलं आहे. या संदर्भात आपण चर्चा करतोय. आपल्या सोबत आहेत ऍडव्होकेट जगदीश वारघडे. नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीतच आपण बघायला गेलो की भिवंडी लोकसभेचा आत्ताच 20 मेला निवडणूक झालेली आहे, मतदान झालेलं आहे. काय सांगाल, कसं चित्र तुम्हाला दिसतंय?
भिवंडी लोकसभेची निवडणूक जी आहे ती यावेळी अत्यंत चुरशीची झाली, म्हणजे त्यात मीच नाही तर सर्व लोकांचं पण मत होतं. दुसरं असं आहे की ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये कोणताच उमेदवार ठामपणे असं सांगू शकत नव्हता की हा जो कार्यकर्ता अमुक गावामधला जो कार्यकर्ता आहे तो माझंच काम करेल किंवा मला ह्याच गावातून मला मतदान मिळेल, असं ठामपणे जरी मीडियामध्ये तिन्ही उमेदवार सांगत असले तरी पण ठामपणे त्यांना अशी खात्री नव्हती की या गावामध्ये माझ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तो माझं काम करेल का.
खात्री नव्हती. बरोबर. आपण बघायला गेलो की 27 उमेदवार होते, पण तिरंगी लढत दिसली. बाळ्या मामा असू दे, कपिल पाटील असू दे किंवा मग अपक्ष निलेश सांबरे उभे राहिले होते. ते कुठेतरी निलेश सांबरेंबद्दल असं म्हटलं जातं किंवा त्यांनीही मीडियाला सांगितलं होतं की मला भारतीय जनता पार्टीमधून जर तिकीट मिळालं तर मी तिथे उभा राहील, मला राष्ट्रवादी किंवा काँग्रेसमधनं उमेदवारी मिळाली तर मी तिथे उभा राहील. पण दोन्हीकडनं उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला. एकंदरीतच असं चित्र दिसतंय आपल्याला. कुठेतरी त्यांना उभं केलेलं आहे समाजाच्या नावाखाली आणि मतं खाण्याचं काम करण्यासाठी. हे चित्र खरं आहे का? काय सांगाल याबद्दल?
नाही, ते तसं मी म्हणणार नाही की समाजाच्या नावावरती त्यांना कोणीतरी उभं केलेलं आहे. मुळात जे माझं आकलन आहे तर निलेश सांबरे म्हणजे जरी आता उमेदवार म्हणून किंवा काही समाजसेवक म्हणून जरी समाज माध्यमांमध्ये प्रतिमा निर्माण करत असली तरी पण ॲक्च्युअलमध्ये ते कोण आहेत तर एक ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत.
बरोबर.
आणि कोणत्याही ठेकेदार असेल किंवा एखादा व्यापारी असेल, बिझनेस करणार असेल, त्याला त्याच्या बिझनेसच्या दृष्टीने त्याला कुठेतरी संरक्षण मिळायला पाहिजे आणि अजून काहीतरी त्यातून लाभ मिळायला पाहिजे सरकारी, यासाठी राजकीय पक्षांचा ते आधार घेत असतात. निलेश सांबरेंचा आपण गेल्या अनेक वर्षांपासूनचा जर प्रवास जर पाहिला तर अनेक वेगवेगळ्या विचारांच्या संघटनांशी ते जोडले गेले. म्हणजे आज लोकांना त्यांच्या जिजाऊ जी संघटना आहे त्याच्याबद्दल जरी काही लोक बोलत असतील तरी पण ते मला वाटते काँग्रेसी विचारधारेच्या संस्थांशी पण जोडले गेलेत, पक्षाशी पण जोडले गेलेत, जे हिंदुत्ववादी पक्ष आहेत त्यांच्याशी पण जोडले गेलेले आहेत, वेगवेगळ्या पक्ष. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पूर्वी समता परिषदेचं काम, राष्ट्रवादीचं काम, काँग्रेसचं काम, शिवसेना आता शिंदे गटात त्यांचं काम, भाजपचं काम, सगळ्याच पक्षांशी. म्हणजे ते कसं आहे जनरली एखादा
म्हणजे एव्हाना डिसेंबर मध्ये एक पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणाले होते की भारतीय जनता पार्टीकडनं जे उमेदवार आहेत किंवा तेव्हा खासदार जे होते कपिल पाटील, माझा त्यांच्याशी वाद आहे, माझा पक्षाशी काही संबंध नाही, किंवा त्यांच्या जागी जर तुम्ही किसन कथोरे यांना उमेदवारी दिली तर मी 100% त्यांचं काम करेन. मग हे कुठेतरी वैयक्तिक वाद आहे की कसं काय, याबद्दल काय बोलाल?
नाही, मुळात असं आहे, याबाबत माझं याच्यापूर्वी आता आमच्या वकिलांमध्ये पण काही चर्चा होत असतात.
हा,
तर त्या अशा एका चर्चेमध्ये आमच्यापैकी एका वकिलांनी हीच बाजू मांडली होती की कपिल पाटलांच्या ऐवजी किसन कथोरे यांना आणि आता निलेश सांबरेंना उमेदवारी द्यावी.
बरोबर.
म्हणून निलेश सांबरेंना उमेदवारी पक्षाने देण्याच्या आधी ते पक्षात ते गेलेले पाहिजे, त्या पक्षाचे कार्यकर्ते पाहिजे, ही पहिली बाब आहे.
हो.
किंवा ते कुठल्या तरी अशा एका पक्षाचे कुठल्या तरी पदावरती पाहिजेत किंवा त्या पक्षातून कुठेतरी निवडणूक लढवलेले पाहिजे, जेणेकरून त्यांची स्ट्रेंथ त्या समोरच्या पक्षाला कळली पाहिजे आणि त्यांच्याकडे जर योग्य उमेदवार नसेल तर ते घेतील. पण अशी सिच्युएशन आता दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी, किसन कथोरेंना तिकीट दिलं पाहिजे हे तुम्ही आम्ही सांगून उपयोग काय? किसन कथोरेंनी केव्हा सोशल मीडियात म्हणा किंवा कुठल्या पक्षाकडे म्हणा कधीतरी अशी मागणी केलेली आहे का, कधीतरी असं जाहीर केलंय का मला भिवंडी लोकसभा लढवायची? तुम्ही आम्ही नुसतंच बोलून उपयोग काय? म्हणजे तुम्ही कपिल पाटलांच्या ऐवजी किसन कथोरेंना उमेदवारी द्यावी असं म्हणण्याऐवजी किसन कथोरेंनी आधी मागणी केलेली पाहिजे आणि मग त्यांनी उमेदवारी मागितली, ते पण योग्य उमेदवार आहे, सक्षम आहेत आणि मग त्यांच्याऐवजी पुन्हा यांनाच देतात असं बोललं नाही. असं काही घडलेलं मला तरी ऐकवत नाही.
नक्कीच आपण आता या तीन उमेदवारांबद्दल बोलतोय. काय सांगाल, म्हणजे शहापूरमध्ये कोण जास्त लीड घेईल, काय वाटतं तुम्हाला?
जे मतदानाची जी टक्केवारी झालेली आहे त्या टक्केवारीच्या अनुषंगाने जे मी आकलन मांडतोय केलेलं आहे त्याच्यानुसार मला असं वाटतं की 1,40,000च्या आसपास आपलं जे काही मतदान झालंय शहापूरमध्ये, तर त्याच्यापैकी एक 50 ते 55 हजार मतदान जे आहे ते यांना मिळेल, निलेश सांबरेंना मिळेल.
शहापूरमध्ये
आणि त्यांना 50 ते 55 जवळपास 40 ते 50 असं आहे ते बाल्या मामांना मिळेल. म्हणजे त्यांना 55 मिळाले तर मग यांना 45 मिळेल. निलेश सांबरे,
निलेश सांबरे,
निलेश सांबरेंना 55 मिळाले तर येस, तिथे 10 ते 10 हजाराचा फरक तो असणार आहे.
म्हणजे टफ फाईट इथे निलेश सांबरे आणि बाळ्या मामांमध्ये होईल का?
येस. आणि तिसऱ्या क्रमांकावरती कपिल पाटील राहतील, पण त्यांना 40 ते 45 हजारपर्यंत मतदान होईल.
अच्छा. मग हीच आता इथे आपण बघितलं की पहिल्या दोन क्रमांकावर आपण बाळ्या मामा किंवा निलेश सांबरेंना धरू, तिसऱ्या क्रमांकावर शहापूरमध्ये कपिल पाटील.
हा, पण विषय असा आहे, कपिल पाटील आपण तिसऱ्या क्रमांकावर बोलतो, पण तुम्ही जर म्हटलं ना मॅक्सिमम माझा अंदाज आहे 55, 55 मध्ये 15,000 फरक आहे.
मग मुरबाडमध्ये कसं वातावरण असेल? हा, बरोबर.
मुरबाडमध्ये असं आहे की मुरबाड
कारण की आमदार स्वतः भारतीय जनता पार्टीचे किसन कथोरे तिथे आहेत आणि कुठेतरी त्यांच्यातही पहिले वाद होते आणि ते सगळ्यांना मीडियावर वगैरे सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध आहेत त्यांचे वाद. मग कुठेतरी ते वाद मिटले असतील का आणि त्याचा फटका इथे बसला असेल का लोकसभेला, काय वाटतं?
नाही, निश्चितच कपिल पाटील आणि किसन कथोरे यांच्यामध्ये वाद आहे हे काय लपून राहिलेलं सर्वसामान्य माणसांना पण माहिती आहे, लोकांना पण माहिती आहे.
नाही.
परंतु या मुरबाड विधानसभा क्षेत्रात जे मतदान झाले ते विक्रमी मतदान झाले, जवळपास 2,60,000च्या वरती मतदान झालेलं आहे.
हो हो. 2,00,000.
परंतु बदलापूर आणि बदलापूर ग्रामीणचा जो पूर्ण पट्टा आहे त्याच्यामध्ये मला वाटतं त्याच्यातलं 1,10,000च्या आसपासचं मतदान झालेलं आहे.
हम्म.
उरलेलं जे मतदान 1.5 लाखाच्या आसपासचं मतदान आहे त्याच्यामध्ये सुद्धा कल्याण तालुक्यातली काही गावं मुरबाड मतदारसंघात आहेत, तिथलं मतदान आहे आणि मग मुरबाड तालुका राहतो. आता असं आहे की किसन कथोरेंना किसन कथोरेंची जी नाराजी समजा कपिल पाटलांच्या विरुद्ध गेलेली असेल, पण बदलापूरमध्ये मला असं वाटतं की जे मतदान झालेलं आहे त्या मतदानामध्ये सर्वात चांगलं लीड कपिल पाटलांना असणार आहे.
हम्म. अच्छा.
हां, मुरबाड तालुक्यामध्ये कदाचित बाल्यामामा जे आहेत उमेदवार ते तालुक्यामध्ये बघितलं ते पहिल्या क्रमांकावर राहतील, दुसऱ्या क्रमांकावर निलेश सांबरे आणि कपिल पाटील तिसऱ्या क्रमांकावर राहतील.
हम्म.
परंतु संपूर्ण विधानसभा मतदार संघाचा जर विचार केला तर कपिल पाटील पहिल्या क्रमांकावर राहतील आणि दुसऱ्या क्रमांकावर बाल्यामामा, तिसऱ्या क्रमांकावर निलेश सांबरे.
आणि भिवंडीमध्ये कसं वातावरण असेल?
भिवंडीमध्ये पूर्व आणि पश्चिम जे काही आहे त्या पूर्व पश्चिममध्ये बाल्यामामा यांना अराउंड 25-30-25-30 हजाराचं लीड असणार आहे.
पूर्व आणि पश्चिम. हम्म. कल्याणमध्ये काय होईल?
कल्याणमध्ये कपिल पाटील यांना, कल्याण पश्चिममध्ये कपिल पाटलांना चांगला मताधिक्य मिळेल. म्हणजे मुरबाडमधला विधानसभेतला मताधिक्य आणि कल्याण पश्चिमचं जे मताधिक्य आहे ते इतकं असणार आहे की त्याच्यातून जिथे भिवंडी पूर्व पश्चिममध्ये जी पिछाडी मिळते ती किंवा शापूरमधली जी छोटी पिछाडी मिळते ती सगळी भरून निघते.
हम्म. हम्म. कल्याणमध्ये भरून होईल.
कल्याण आणि मुरबाड, मी मुरबाड तालुका वेगळा विचारला, मुरबाड मतदारसंघ वेगळा विचारला.
कल्याण आणि मुरबाडमध्ये.
मुरबाड मतदारसंघाचा विचार केला तर एक नंबरला कपिल पाटीलच चालतील.
नक्कीच. हम्म.
कारण कसं आहे माहिती का, आपण आता एखादा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती एखाद्याला विचारतो तुमच्याकडे काय पोझिशन आहे, तो कोणाला करतो, तर आपलाच कोणतरी नातेवाईक असतो त्याला सांगतो, तो ज्याचा फॉलोअर असतो तो म्हणतो आमच्याकडे याचा फुल चाललेला आहे.
हम्म. बरोबर बरोबर. जो ज्या उमेदवाराचं काम करतो, कार्य करतो, त्याचंच नाव घेतो असं असतं.
त्याच्यामुळंच त्या येस येस आपल्या. आणि दुसरी अशी गोष्ट का जनरली आपण जेव्हा फोन करतो तर आपल्या सर्कलमधल्या माणसाला फोन करून विचारतो. आपल्या सर्कलमधला माणूस आपलाच, आपण ज्याचा ज्या पक्षाचा किंवा काय करतो असेल त्याचाच फॉलोअर जनरली तो असतो, म्हणून तो तेच सांगतो.
बरोबर. आपलंच कुठेतरी 20 तारखेला उमेदवार म्हणजे वोटिंग झाल्यानंतर अचानक 1 ते 1.5 लाख म्हणजे लाख मतं वाढले असं जो चित्र आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, हे जे आहे ना, ही जी कसं असतो पराभूत, एखादा उमेदवार पराभूत होणार आहे, त्याला माहिती आहे की मी पराभूत होणार आहे, मग ते काय आपण बोलतो आमच्याकडे बोलतो बफर ठेवायचं काम, की मग जर जिंकलो तर मग आम्ही तेव्हा लगेच ह्या सगळ्या चर्चा बंद होतील, आणि जर हारलो तर मग सांगायला की ही लक अमुक अमुक मतं वाढली, ती माझ्या अगेन्स्ट गेली म्हणून मी पडलो. या चर्चांना काय अर्थ नाही आहे. निवडणुकीचं कसं होतं की अनेक निवडणूक केंद्रामध्ये जे लोक बसतात, वेगवेगळ्या पक्षाचे लोक, ते पण एक आकडेवारी देत असतात, तिथून एक ढोबळमानाने BLO कडून ते काहीतरी घेतात, आकडेवारी ती सांगतात, पण संपूर्ण याची टॅली करून एक आकडा काढून मग ते जे जाहीर करतात त्या सगळ्या प्रोसेसला अनेक बराच कालावधी जातो. आपल्याकडे अनेक शिक्षक मंडळी आहेत ज्यांनी निवडणूक काळात काम केलेलं आहे. अशाच एका शिक्षक कर्मचारी होता, त्यांना मी एक प्रोसिजर विचारलं, त्यांना म्हटलं याच्यामध्ये काय त्रुटीचा वाटतं की याच्यामध्ये बदल होऊ शकतो का? त्यांनी म्हटलं हे 100% नाही, हे सगळे राजकीय पक्षांनी चालवलेले प्रचार येतो, तर तसं काय होत नाही. EVM मध्ये मतांची वाढ होणं हे होणं या चुकीच्या गोष्टी आहेत, त्या जाणीवपूर्वक पसरवल्या जातात आणि ते जनरली कसं हरणाऱ्या उमेदवारांकडून असतात किंवा मी हरण्याचं कारण आहे ना, मी कमजोर कमी पडलो हे नाही दाखवता, मग ते त्याचं खापर कोणावर तरी फोडायचं म्हणून आहे.
असं.
पण ॲक्च्युअली ती गोष्ट गंभीर आहे. तुम्ही आपल्या देशातल्या यंत्रणा ज्या आहेत, ह्या शासकीय यंत्रणा ज्या निवडणूक चालू अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालतं ते त्याच्याबद्दल अविश्वास निर्माण करून तुम्ही एक प्रकारे देशाचं नुकसान करता असं मला तरी वाटतं.
नक्कीच. तीनही उमेदवार हे मातब्बर होते पैशांच्या बाबतीत आपण बघितलं तर, आणि पैशांचा पाऊसही अनेक ठिकाणी झालेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हो हो. आता त्याच्याबद्दल पण मी एक सांगतो की एक आमचे एक वकील मित्र आहेत, त्यांनी त्यांच्या निवडणुकीला मतदान केल्यानंतर बाहेर पडल्यानंतर त्यांना फोन केला, काय तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? तर त्यांनी गंमत सांगितली की आमच्याकडे एक अमुक XYZ व्यक्तीने ह्या उमेदवाराचे कडून पैसे घेतले आणि त्या उमेदवाराकडून पैसे घेतले आणि दोघं पण गायब आहेत.
अच्छा, म्हणजे असाही प्रकार.
असंही म्हणजे असा लोक बरंच असं बोलतात का तीनही उमेदवारांकडून लोकांनी बूथ बूथ खर्च म्हणून पैसे घेतले. आता मी बाकी काय बोलणार नाही, परंतु त्यांनी ॲक्च्युअली मध्ये ते सगळं रामभरोसे सोडून दिले. ज्याला जिथे जायचं, ज्याला जे मतदान द्यायचं ते देऊ द्या. म्हणजे ते पडलं आपल्या कॅन्डिडेटच्या तर राहणार बघा मी काढून दिलं, अगेन्स्ट गेलं तरी नाही, अमुक एक वारा होतं गावात म्हणून ते मतदान मिळालं नाही, असं असं सांगायचं. म्हणजे लोकांनी हे जे कार्यकर्ते म्हणणे यांनी चंगळ केली. कारण एक तर आपल्या राज्यामध्ये शिवसेनेत पण फूट आहे, राष्ट्रवादीत पण फूट आहे, परत इकडे आपल्या आपल्या मतदारसंघात तर दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, तिसरा निलेश सांबरेंचा एक समजा एक आघाडी होती, भाजप होती.
वेगळा.
त्यामुळे सगळीकडून लोकांना ते एक्सक्यूज द्यायला उपयोगी सिच्युएशन होती. मग लोकांनी सगळीकडून सगळ्यांकडून पैसे घेतले, असं सगळं अशी चर्चा आहे.
काय वाटतं कोण बाजी मारेल?
मला असं वाटतंय, आता बघा मी कुठली समाज माध्यमामध्ये काय हवा आहे, कुठला उमेदवार काय म्हणतो, ह्याच्यापेक्षा मी 2014 आणि 19च्या निवडणुकांच
कारण की आपण जनतेचा जितकं कौल घेतलेला आहे तेव्हा बाळ्यामामांचंच नाव पुढे येतोय. अनेक आपण बघितलं सोशल मीडियावर पण की बाळ्यामामा इथे बाजी मारू शकतात असं वातावरण आहे कुठेतरी. कौल पण तसंच दाखवत आहेत, नाहीपेक्षा म्हणजे 60% तरी त्यांच्याकडनं कौल आहे. तुम्हाला काय वाटतं?
बघा कसं आहे की आपण जरी म्हणत असलो की अमुक उमेदवाराचा जोर आहे, तमुक उमेदवाराचा जोर आहे, परंतु कसं आहे की जर तुम्ही निवडणुकांचा अभ्यास केला तर प्रत्येक पक्षाची एक बेस वोट आहे प्रत्येक पक्षाचा, आणि तो प्रत्येक निवडणुकीमध्ये त्या त्या पक्षाचा बेस वोट हा इंटॅक्ट असतो. जो फ्लोटिंग वोट आहे, जो फ्लोटिंग वोट ज्या पक्षाकडे शिफ्ट होतो त्या पक्षाचा कॅन्डिडेट निवडून येतो. आता मी आपल्या आजच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी जर विचार केला तर याच्या आधी 2014 आणि 19ची जी निवडणूक आहे त्याच्या आधीची 2009ची निवडणूक, 2009च्या निवडणुकीच्या वेळेला तिरंगी लढत झाली होती. आपल्या मतदारसंघामध्ये जे विश्वनाथ पाटील साहेब आहेत
2014लाही झाली होती तशी.
ते काँग्रेसमधून होते तेव्हा.
हा हा
2009ला ते अपक्ष होते.
हा
तर त्यावेळेला तिरंगी लढत झाली होती आणि त्या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे हे जे आपले टावरे, सुरेश टावरे निवडून आले होते.
हा.
त्यावेळेला भाजपचे मतं आणि त्यांच्या मतांमध्ये 7% फक्त फरक होता.
अच्छा,
तो फरक कोणामुळे पडला तर तो अपक्ष उमेदवारामुळे पडला. अपक्ष उमेदवार नसता तर कदाचित उलटा परिस्थिती असती, चित्र वेगळं असतं.
चित्र वेगळं दिसलं असतं.
कारण ते त्यावेळेला पण अपक्ष उमेदवारांनी पण 22% मतं घेतली होती.
बघ.
तर ती 22% मतं जर इक्वली डिवाइड झाली असती किंवा काही कमी जास्त, चित्र वेगळं असतं किंवा लीड मोठा असता किंवा मग उलटा पण चित्र असतं. त्यावेळेला असं होतं की जगन्नाथ पाटील 2009ला निवडून येतील अशी खात्री शाश्वती होती, परंतु विश्वनाथ पाटील अपक्ष लढल्यामुळे ती मतं कुठेतरी, आणि हे भाजपमधूनच आले होते, ती मतं तिकडे गेल्यामुळे काँग्रेसचा उमेदवार आला.
हम्म.
14च्या निवडणुकीच्या वेळेला बघा शिवसेना आणि भाजप आधीच्या याला पण होते, नंतर पण एकत्र होते, 19ला पण बरं एकत्र होते, परंतु 2014ला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी वेगळे वेगळे लढले होते विधानसभेला, 19ला एकत्र लढले होते.
हम्म. हम्म.
तर दोघांचा पक्षीय बलाबल जे आहे पक्षाचं वोट 2014चं जे चित्र आहे ते 14च्या चित्रामध्ये 14च्या चित्र जे काही मतदान झालं त्याच्या चित्रानुसार जर विचार केला तर आज भाजपच्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला 2014ला असेंब्लीच्या इलेक्शननुसार सांगतो मी, लोकसभेच्या नाही, विधानसभा निवडणुकीनुसार भाजप भारतीय जनता पक्षाला 28.5% मतं होती आणि मनसेला 5.5% मतं होती 14च्या निवडणुकीला, आणि NCPला 17.8 आणि शिवसेनेला 27.4.
हम्म. अच्छा.
तर ह्या दोघांची जर बेरीज केली तर ती जवळपास 46% होते शिवसेना राष्ट्रवादी.
हम्म.
पण शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षामध्ये स्प्लिट झालेलं आहे. आपण असा विचार केला तर त्या 46% मधल्या स्प्लिटचा सर्वाधिक फायदा हा शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे असं यांना जरी दिलं तर 46% आपण 16% पकडून त्यांना 30% यांना मिळाले.
बरोबर.
असं जरी पकडली तरी यांच्या 28.5% मनसेची 5.5% मतं जी आहेत म्हणजे ती 29 आणि 5 34% आणि 16% 50%वरती ते जातं, बरोबर आहे.
हो, 34%. बरोबर.
मग 50%वरती गेले तर मग उरलेल्या याच्यामध्ये पुन्हा जे काय आता आपले बाळ्यामामा म्हणून जे कॅन्डिडेट आहेत त्यांचे, मग ते 50%वर एक गेला तर दुसरा मग दोन याच्यात स्प्लिट होतोय, कुठल्या सांबरेंमध्ये आणि बाळ्यामामांमध्ये स्प्लिट होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर आपण म्हणणार की बाबा ही जी भाजपची पण मतं आहेत त्याच्यातली पण सांबरेंनी मतं घेतलेली आहेत किंवा असं जर आपण विचार केला तरी सुद्धा जे माझं आकलन जे आहे 2019च्या निवडणुकीच्या अँगलने जर विचार केला
हा. हम्म. हम्म.
तर मला आज जे झालेलं जे मतदान आहे त्याच्यापैकी मला असं वाटतं की 40.45, 40 ते 41% जे मतदान आहे ते यांना पडणार आहे, कोणाला, कपिल पाटील यांना.
हम्म. कपिल पाटलांना.
आणि 34%च्या आसपास जे मतदान आहे ते बाल्यामामांना पडणार आहे.
हम्म.
22%, 20 ते 22% मतदान आहे ना ते निलेश सांबरे यांना पडणार आहे.
म्हणजे कुठेतरी भारतीय जनता पार्टी.
येस, माझं आकलन असं आहे की 4,85,000 मतदान जे आहे ते कपिल पाटील यांना मिळेल, त्यात तुम्ही 5-5% प्लस मायनस आपण पकडू शकतो.
हम्म. हम्म. पकडू शकतो.
आणि 4,08,000 इतकं मतदान जे आहे ते बाल्यामामांना पडेल, ते 5% पकडा.
हा.
आणि 2,64,000च्या आसपास माझं आकलन आहे की निलेश सांबरेला पडेल.
म्हणजे पहिल्या क्रमांकावर तुम्ही कपिल पाटलांना बघता, दुसऱ्या क्रमांकावर
येस, कपिल, येस. दुसऱ्या क्रमांकावर बाल्यामामा सांबरे.
आणि तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष म्हणून. अच्छा.
म्हणजे मला असं वाटतं की हे 485 मध्ये जर वाढ झाली 10-15 हजाराची तर आश्चर्य वाटणार का? मला तरी काय वाटत नाहीये. आणि यांच्यामध्ये समजा बाळ्यामामा जे आहेत, परंतु निलेश सांबरेंचं जे एकूण आम्ही 3 लाख मतदान येईल तर त्यांचा त्यांना 3 लाखाचा आकडा पण गाठता येणार नाही. उलट निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने वातावरण झालं त्याच्यामुळे तरी त्यांची एवढी झाली. तर आमचं पहिलं जे माझं आकलन होतं त्याच्यामध्ये मी माझं कॅल्क्युलेशनमध्ये त्यांना 2 लाखाच्या आतच मतदान मिळत होतं, 170च्या आसपास मतदान होतं. हे वाढीव जे मतदान आहे ते मतदान हे नंतरच्या काळातल्या ज्या वातावरणामुळे झालेलं आहे आणि त्या काळात त्या दरम्यान त्यांनी सर्वात जास्त मतदान कपिल पाटलांचं काढलेलं आहे.
नक्कीच. अच्छा.
हा, नाहीतर ते मतदान त्यांनी कपिल पाटलांच्या विरोधातलंच मत खात होते. पण शेवटच्या टप्प्यात त्यांनी आज लोकांमध्ये एक हे झालं की निलेश सांबरे पण निवडून येऊ शकतात, त्या ह्याच्याने काहींनी मग नाही दिलं पाहिजे, त्यामुळे त्यांचे जे मतांमध्ये वाढ झालेली, नाही तर त्यांचा वोट बेस, मी वोट बेस म्हणण्यापेक्षा त्यांना जे एकूण मिळणारी आकडेवारी 160 170च्या आसपासच पकडत होतो.
हा हा.
परंतु नंतरच्या काळामध्ये जशा पद्धतीचं फीडबॅक कोणाकडून आलेले आहे, लोकांना विचारले, त्याच्यावर माझा आकडा 264, 48 आणि 485.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, असं तुम्हाला असं वाटतं का निलेश सांबरे यांनी अपक्ष उमेदवारी लढवली त्याच्यामुळे कुठेतरी तो फटका, कारण की तुम्ही म्हणालात की कपिल पाटील निवडून येतील असं तुमचं मत आहे, तर मग कुठेतरी जर ते निवडून येणार असेल तर तो फटका बाळ्यामामांना बसला असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं म्हणता येणार नाही, कारण निलेश सांबरेंना जे मतदान मत मिळालेलं आहे ते मतदान कपिल पाटलांचं पण आहे ना, ते मतदान जे बाल्यामामा यांना जाणारं पण आहे, ते मतदान नोटाला जाणारं पण आहे, ते मतदान एखाद्या भिवंडीमध्ये मागच्या वेळेला MIMचा कॅन्डिडेट स्ट्रॉंग कॅन्डिडेट होता, अशा ज्या उमेदवारांना जाणारे मत आहेत असं पण पकडता येतं ना आपल्याला.
नक्कीच.
तर ते अमुक उभा राहिल्यामुळे ह्याला फायदा असं नाही ना, 2,64,000 मतं सगळी कपिल पाटलांच्या वर नाराजांची होती का, असं नाही. आता काय अनेक आम्हाला असे पण फीडबॅक आहेत की नाही आम्हाला काय त्याच्याबद्दल नाही, आपण काहीतरी बदल पाहिजे म्हणून आम्ही दिला,
बरोबर.
त्याच्यामुळे ते आपण म्हणता येणार नाही की अमुकने अपक्ष उमेदवारी केली म्हणून समोरचा असं पण होऊ शकतं की हे 2 लाख मतं त्यांनी त्यांचीच, कारण मागच्या वेळेला 5,11,000च्या आसपास कपिल पाटलांना मतं होती.
बरोबर.
कपिल माझ्या एकूण माझ्या कपिल पाटलांनी त्यांची मतं जवळपास इंटॅक्ट ठेवलेली आहेत वेगळ्या अँगलनी, कारण त्याच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीमधला जो स्प्लिट झालाय त्याच्यामुळे त्यांना ती थोडीफार इंटॅक्ट ठेवता आली. परत जे मुरबाड मतदारसंघातले वाढीव मतदान झालेले आहे ते
पण आधीच जेव्हा आपण बघितलं, निवडणूक जेव्हा होत होती या आधी लोकसभेची, तेव्हा शिवसेना त्यांच्या सोबत होती, परंतु आता शिवसेना नाहीये आणि शिंदे गट आहे, पण शिंदे गट इतका नाही जितका उबाठाचा जेवढा आहे तेवढा.
बरोबर आहे ना. म्हणून तर मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचं जे काही टोटल जे वोट शेअर आहे 46%चा, त्या 46% मी 30% पकडलेत बाल्यामामांना, 16% तिकडे पकडले, तेवढं तर पकडायला लागणार ना.
हा.
केडर शेवटी स्थानिक लेवलचे जे काही कार्यकर्ते आहेत, एखाद्या गावचा कार्यकर्ता असतो, त्याला ठीक आहे की मला निलेश सांबरेंना आमच्या गावात वोटिंगमध्ये जायचं, पण त्याला त्याचा पण दाखवायचं आहे ना की मी इथं एखादा शिंदे गटाचा एखादा शाखा प्रमुख आहे किंवा एखादा विभाग प्रमुख आहे, त्याच्या गावामध्ये 500 मतदान झालं तर मला 100 मतदान दाखवायचे आहेत ना, किंवा भाजपचा कार्यकर्ता आहे, तर हे तर आहेच, हे तर प्रत्येक ठिकाणी होणार.
हा.
असं होणार नाही की एखाद्या गावामध्ये 100%च मतदान आहे. विश्वनाथ पाटलांच्या वेळेला काही गावांच्या तसा प्रकार झाला होता की जेवढं मतदान झालं त्या मतदानामध्ये 95% 98% मतदान झालं, परंतु विश्वनाथ पाटील एक वेगवेगळा म्हणजे राजकीय कार्यकर्ता म्हणूनच वरती आले होते. त्यांचा एक समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीची प्रतिमा होती.
वेगळा दबदबा होता. बरोबर.
त्यांच्याकडे भले त्यांच्याकडे पैसा नसेल, परंतु त्यांच्याकडे विश्वासार्हता पण होती, तेवढी लोकांमधली विश्वासार्हता. दुसरी अशी गोष्ट की मी त्यावेळेला पाहिलेलं आहे का विश्वनाथ पाटलांच्या वेळेला अनेक लोकांनी खिशातून पैसे दिलेले. इथं असं झालेलं नाही. इथल्या तीनही उमेदवारांनी सांगावं का लोकांनी माझ्या खिशातून पैसे खर्च करून माझं काम केलं असं कपिल पाटील तर म्हणणार नाही, बाल्यामामा म्हणणार नाही, पण निलेश सांबरे सुद्धा असं म्हणू शकत नाही.
नाही.
कारण प्रत्येकाने पैसे लोकांना दिले, ज्याचे पैसे आले, ज्याचे चांगले पैसे आले त्याचे गुणगान लोकांनी सोशल मीडियात गायलेले. आणि मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी बूथ लावायचं सोडून किंवा कार्यकर्त्यांना लोकांना काढून मतदान करायचं सोडून लोक फक्त पैसे घेऊन गप्प बसते, तुम्हाला जिथं करायचं ते करा. आणि अशा सिच्युएशनमध्ये ना कसं आहे की तुम्ही मग मतदानाची आकडेवारी हे जे देतात, आता मला अनेक तीनही कॅन्डिडेटची आकडेवारी व्हॉट्सअपला आलेली आहेत, तर ते काही फेक म्हणजे आता एकाने मला निवडणूक झाल्यानंतर एक आकडेवारी आपल्याच एका पत्रकारांनी पाठवली होती की ह्या आकडेवारीनुसार निलेश सांबरे 1 लाख 1.5 लाख मतांनी काहीतरी येतात. तर त्यांनी भिवंडी पूर्व आणि पश्चिम मधलं मतदान 1.45 सांगितलं, तर 1.45 मतदान कुठे झाले, जास्त मतदान येते, 1.90 झालेले एका मतदान, एका ह्याच्यात 1.60 झालेले आहे. म्हणजे आकडेवारी तुम्ही झालेल्या मतदानाची आकडेवारी चुकीची, त्याच्यावरून मांडलेलं गणित पण चुकीचं असू शकतं ना.
बरोबर बरोबर. नक्कीच.
आता आपल्या काय कुठल्या उमेदवार किंवा कुठल्या पक्षाशी आपली कुठली बांधिलकी नाही, त्याच्यामुळे आपण ते म्हणत नाही.
नाही.
परंतु जो आधीचा असलेला डाटावरून आपल्याला एक गोष्ट कळलं, लोक विचार करत नाही की समजा एखाद्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा वोट शेअर हा कायम 20% बरं, शिवसेनेमध्ये स्प्लिट झाला तर त्या स्प्लिटचा समजा असा की त्या मतदारसंघात सर्वात जास्त फायदा असं म्हटलं उद्धव ठाकरे गटाला आहे, तर ते स्प्लिटमध्ये 20% तर 20% मध्ये 18% आणि 2% अपोजिट होईल.
हम्म. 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 बरं.
पण असं होणार नाही 20%चा शेअर 40% होईल, असं नाही होत.
नाही.
लोक तीच गोष्ट समजून घेत नाही की जरी असं तरी तुमचा वोट शेअर जो आहे, तुमच्या गावामध्ये 500 मतदान आहे, तुमच्या गावामधलं सगळे कार्यकर्ते काय ते बाबा उद्धव ठाकरेंना सपोर्ट करणारे आहेत, 5-25च काय लोक इकडे तिकडे असेल तरी तुमच्या गावातल्या 500 मतदानाचा 1000 नाही झालं ना, मतदान तर तेवढंच आहे तुमचं.
तिथेच राहणार आहे. हम्म. तेवढंच राहणार आहे.
तर त्याच्यामुळं असं आहे की ह्या स्प्लिटचा जरी फायदा झाला तेवढाच आहे की जो पूर्ण जे शिवसेना राष्ट्रवादीमधला जो टोटल जो वोट शेअर आहे इथल्या ह्या मतदारसंघातला, त्याच्यातलं तुम्ही असं पकडा 70% वोट शेअर केवळ ह्या महाविकास आघाडीला मिळाला किंवा 75% मिळालं, 25% तरी अपोजिट मिळालेला आहे.
मिळाले असेल.
त्याच्यामुळे तो जरी काउंट केला तरी त्याला गुणिले आपण झालेलं मतदान केलं, पर्सेंटेज काढले तर त्या गणितानुसार कपिल पाटील यांची सीट माझ्या मते निवडून येते त्याच्यामध्ये.
धन्यवाद.